नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर मोदी आवास घरकुल योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी खुशखबर. मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत जो काही पुढचा हप्ता आहे तो वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय आलेला आहे. यामध्ये काय माहिती दिलेली आहे सविस्तर समजून घ्या. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत असतात. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर पहा, या ठिकाणी मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत या संदर्भात महाराष्ट्र शासन इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत 12 फेब्रुवारी 2025 रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत जेवढे पात्र लाभार्थी आहेत अशांच्या खात्यावर हा जो पुढचा हप्ता आहे तर तो हप्ता वितरित करण्यासाठी हा जो निधी पाठवण्यात आलेला आहे. यामध्ये पहा, शासन निर्णय व्यवस्थित समजून घ्या, काय माहिती दिलेली आहे. तर पहा, या ठिकाणी मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत सन 2023-24 ते सन 2025-26 या 3 वर्षात 10 लाख घरे बांधण्याचे नियोजित आहे. त्यानुसार सन 2023-24 या वर्षाकरिता 3 लाख घरकुलाचे उद्दिष्ट राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण यांना देण्यात आले असून त्याकरिता एकूण रुपये 3788 कोटी 59 लाख 93 हजार 600 इतक्या निधीची आवश्यकता आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक 4 ते 12 येथील शासन न्यापान्वये एकूण रुपये 2550 कोटी इतका निधी राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण, सिडको भवन, CBD Belapur, Navi Mumbai यांना वितरित करण्यात आला आला असून उर्वरित निधी उपलब्धतेनुसार देण्यात येणार आहे. तर पहा, CBD Belapur यांना हा जो निधी पाठवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत एकूण रुपये 750 कोटी इतका निधी संचालक, राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण, सिडको भवन, CBD Belapur, Navi Mumbai यांना वितरित करण्यास या न्यापान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर हा जो निधी CBD Belapur यांना वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. तर जे पात्र लाभार्थी आहेत मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत अशांच्या खात्यावर हा जो पुढचा हप्ता वितरित करण्यासाठी हा जो निधी पाठवण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारची यामध्ये माहिती दिलेली आहे. तर हा जो शासन निर्णय तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून डाउनलोड करू शकता. तसेच शासनाच्या वेबसाईटवरून ww.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन सुद्धा तुम्ही हा शासन निर्णय डाउनलोड करू शकता.